चल पुढे घ्या, पुढे घ्या.
नको नको,
थांब ना, तो वर येईल परत.
पप्पा, तुमचा मोबाईल द्या.
वर येईल, थांबा
हम्म, हम्म, हम्म.
पप्पा, तुमचा मोबाईल द्या.
थांबा थांबा.
असं काय बघतोय?
पप्पा, तुमचा मोबाईल द्या ना.
येणार नाही ना आपल्याला मारायला?
पप्पा.
झूम कर ना माकडा.
झूम केलंय ना.
हे चुप बसा.
व्हिडिओ काढते, काय करीत.
ओय, तू कसं थांबलाय?
नको नको नको, मला भीती वाटते.
मला पण भीती वाटते. तू कसं बघतोय? ए, त्याला समजलं, फोटो काढते तुम्हाला. तू थांबला.
चला चला पुढे.
हळू हळूच घ्या बरं, येईल बरं, जॉब टाकेल, मला भीती वाटते.
टाकले तर टाकले.
ए बाई, ए.
आयुष्यपत तो तिथंच बसला. हो नका ना, नको नको नको, हो नका ना, प्लीज नका.
आपण पण गाडीत होतो, काय करणार तो?
ए गप्प ना.
गप ना.
ए शांत एकदम.
ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आई शपथ. मामा आहे बघ.
हळू हळू.
आपण लगेच दादाला पाठवू. आई शपथ.
तू रक्षक आहे वाटत. ओ.
आईच्या ऐको नाथ नाथ. आई शपथ. ये रे ये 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 बिबट्या.
ए गप
पळाला.
ए बिबट्या ये. ये ये ये.
गप ना मूर्ख,
जाऊ दे त्याला.
आई तो आपल्या बघतोय, पुढे चालतोय. नशीब देव पावलाय आपल्याला डायरेक्ट. बघा वेळेश्वरचा. ये ये.
गप्पा.
पप्पा, नाही.
हो नाही
चुकून दे मला.
पप्पा, पप्पा, नाही तो पप्पा.
हा तू का इकडं. तो कसा बघतोय बघा ना. चला ना पुढे.
चला ना पुढं, खावे जण काय, चला ना पुढं.
आई शपथ, थोड्या समक्ष पाहिलाय बिबट्या आहे.
आपल्याला द्यावं करायचं.
आता आपण सगळ्यांना नाही व्हिडिओ आहे
हलवू नको ना.
माझा थरकाप झालाय, थरकाप.
डायरेक्ट याला ठेवू स्टेटस. माझं स्वप्न पूर्ण झालं आज.
हलवू नको तू. तू लय झूम केलेला आहे तो.
मी ना
कमी जाऊ.
येणे.
मी तरी छान काढला असत.
खाली चाललंय ना.
उई, असं काय करतोय तू?
मग आधी का न रे ते?
काय माहित नाही.
मादी आहे.
हागात आहे का मुतात आहे?
ए थांबा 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 थांबा.
पप्पा.
अहो थांब.
आयला ते कुठे चाललंय काही कळेनाच.
आपल्या बरोबर चालेल काय म्हणत असेल चांगलं जेवण भेटलं येऊ.
ए गप्पा शेट,
ए पप्पा,
अरे ते बंद गाडी ते काय करणार आहे तो आपल्याला?
ते अस्वलासारखंच पडत.
ते असं लाग बस.
हे डायरेक्ट वेळा शोधला नाही ते काय काय आपल्याला.
कोण नाही एडशो पावलं रे. काय वेळेश्वरला नाही लागले का काय डायरेक्ट आपल्याला.
हा, तो रस्ता दाखवला.
आता फास्ट चालला.
जायला त्याला जागाच नाहीये. हो, आला तो मागा.
ये ये.
ते का?
ए चुप ताई. म्हणजे जाणार.